हे नामदेवा, तू लिहित गेलास रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या माणसांच्या वेदना. हे नामदेवा, तू लिहित गेलास रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या माणसांच्या वेदना. तुझ्या लेखणीने शोधून काढल्या निष्पाप माणसांच्या शुद्ध जखमा. तुझ्या लेखणीने शोधून काढल्या निष्पाप माणसांच्या शुद्ध जखमा. तू होतास विद्रोही, अन्यायाचा प्रतिकार करणारा पॅंथर. तू होतास विद्रोही, अन्यायाचा प्रतिकार करणारा पॅंथर. तूच होतास मनुवाद्याचा कर्दनकाळ बाबासाहेब गेल्यानंतर. तूच होतास मनुवाद्यांचा कर्दनकाळ बाबासाहेब गेल्यानंतर. तू फक्त कागदावरच व्यक्त झाला नाहीस, तर पेटून उठला रणांगणात. तू फक्त कागदावरच व्यक्त झाला नाहीस, तर पेटून उठला रणांगणात. तुझ्याच पुण्याईने स्वाभिमानाचा दीप जळतोय प्रत्येकांच्या घरात. तुझ्याच पुण्याईने स्वाभिमानाचा दीप जळतोय आज प्रत्येकांच्या घरात. तू ऐकलीस बलात्कारी पीडितांची किंकाळी आणि घेतला मनात निर्धार. तू ऐकलीस बलात्कारी पीडितांची किंकाळी आणि घेतलास मनात निर्धार. रक्तात तुझ्या भीम होता, मानली नाही तू कुठेच हार. रक्तात तुझ्या भीम होता, मानली नाही तू कुठेच हार. तू दिल्यास इथल्या वर्णवादी व्यवस्थेला शिव्या, पण तू अपराधी नव्हता. तू दिल्यास इथल्या वर्णवादी व्यवस्थेला शिव्या, पण तू अपराधी नव्हता. शोषित पीडितांवर अन्याय होत होता, म्हणून तर तू धगधगत होतास. शोषित पीडितांवर अन्याय होत होता, म्हणून तर तू धगधगत होतास. कित्येक संकटं आली, मनुवाद्यांनी विरोध केला, पण तुझी लेखणी कुठे थांबली नाही. कित्येक संकटं आली, मनुवाद्यांनी विरोध केला, पण तुझी लेखणी कुठे थांबली नाही. सहन केला मान अपमान, पण मार्ग सत्याचा सोडला नाही. सहन केला मान अपमान, पण मार्ग सत्याचा सोडला नाही. पाहून तुझा दरारा सगळे हादरून जायचे, आजही घाबरतात. पाहून तुझा दरारा सगळे हादरून जायचे, आजही घाबरतात. नामदेव ढसाळ माहीत नाही, सेन्सर बोर्डावाले सांगतात. नामदेव ढसाळ माहीत नाही, सेन्सर बोर्डावाले सांगतात. पण काळजी करू नको, तू अमर आहेस मराठी साहित्य आणि इतिहासाच्या पानात. पण काळजी करू नकोस, तू अमर आहे मराठी साहित्य आणि इतिहासाच्या पानात. आता पुन्हा एकदा तुझी कीर्ती गाजेल चल हल्लाबोल या सिनेमात. आता पुन्हा एकदा तुझी कीर्ती गाजेल चल हल्लाबोल या सिनेमात.
शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, अंतःकरणातून आणि भावनातून ही कविता निर्माण झाली. मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर प्लीज मला कमेंट्स करायला विसरू नका. आणि चल हल्लाबोल हा चित्रपट रिलीज झाला पाहिजे असं किती जणांना वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, जय संविधान, धन्यवाद.